गरज ओळखून त्यांना मदत करणं, पण मदत केल्यानंतर त्या मदतीचा तुम्ही दुरुपयोग नका करू तुमच्या इलेक्शनसाठी.
हे चांगलीच गोष्ट आहे.
त्यांना त्यांचे विचार करण्याची, त्यांना जे अं, ज्यांना मतदान करायचं त्यांना करू द्या, पण तुम्ही त्याच्यात राजकारणामध्ये तो वाटतोय असं अं, हे नका करू.
हा, नाही नाही, बरोबर आहे. तुम्ही वाटा ना प्रश्न हा. अरे लोकांना ज्यावेळेस म- एखाद्या माणसाचं पोट खाली रिकामं असतं ना, त्याला ना तत्वज्ञान समजतं न त्याला कोणते कायदे समजतात.
हा, आणि आता असं
तर लोकांना पाणी एक वेळेस अन्न वाचून एक दोन दिवस जिवंत राहू शकतो, पाण्या वाचून कसं राहणार लोक?
करेक्ट. ह्याच ह्याच गोष्टीवरती मला अं, हे करायचं होतं की अं, लोकांना पाणी देत आहे लोक, त्याचं राजकारण करतायत, पण राजकारण जे करतायत त्यांना पाण्याची गरज नाहीये. जे बोलता, जे अपोज करतायत ना, हे अपोज सगळे अपर लेवलचे आहेत.
हा, त्यांना हा, त्यांच्या त्यांच्या पाण्याची गरजच नाही, त्यांना त्याच्या वेदनाच नाही आहेत.
ज्यांना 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 करेक्ट, ज्यांना डोक्यावरती हांडा घेऊन दोन दोन पाच पाच किलोमीटर जाऊन विहिरीमध्ये उतरून पाणी घ्यायचं, काढायचं आणि ते पाणी काटकसरीने वापरायचं, असे अशाच लोकांना गरज आहे टँकरची. पण ज्या लोकांना ऑलरेडी त्याच्या दारात बोरवेल आहे, तो स्वतः पैसे देऊन टँकर विकत घेऊ शकतो, तर अशा लोकांना त्या टँकरची गरज नाही, त्याला त्याची किंमतच माहित नाही ना.
हम्म.
ज्या- ज्याला पाणी आहे आणि ज्याच्याकडे नदीचं स्रोत आहे किंवा काही पाण्याचा स्रोत आहे, तो माणूस कशाला हे करेल?
हम्म.
आणि एकंदरीत एकंदरीत अं, आमच्या तालुक्यामध्ये अशी परिस्थिती झाली की आता जो उजनीमध्ये धरणामध्ये पाणी सोडेल वरून, ते त्याला आम्ही मतदान करून तेच सरकार येणार, असं एक एकंदरीत समीकरण झालेलं आहे.
खरं. हम्म. अरे पण पाणी वरून सोडायचं कुठून? कोणत्याच धरणात, प्रत्येक धरणाची अवस्था तीच आहे.
वरती नाही, वरती अं, आहे खडकवासला आणि वरती जवळपास उजनीचे, नाही नाही, उजनीच्या
अरे खडक वासल्याची कॅपॅसिटी फारच कमी आहे, काहीतरी एक दोन टीएमसी का काय आहे.
नाही, उजनीच्या जो आप ह्याचा भा- भाग आहे, अं, स्रोत मधले जे धरणं आहेत, तर त्याच्यामध्ये जवळपास तेरा ते चौदा धरणं आहेत.
हम्म.
तर अं, त्या
अरे ते चौदा धरणं मिळून बी उजनीच्या अर्धे बी त्यांची कॅपॅसिटी नाही, आणि तिथली लोक का सोडून देतील?
नाही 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 तसं नाही नाही, आता हे कॅपॅसिटीचा भाग अं, नाहीये. लोकांना आता फक्त आहे ते पिकं जगवणे आणि पिण्याच्या पिण्याच्या पाण्याची
अरे पण वरचे वरचे लोक जे आहेत, तुला वाटतं ते सोडून देतील? ते वेडे आहेत.
पिण्याची पाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोड सोडवणे आपल्याला थोडी धरण भरून घ्यायचं आहे. आणि पाणी सोड सुटलेलं आहे पाणी ॲक्च्युली, पण पाणी कमी प्रमाणात आहे.
कोणीही सोडणार नाही.
आता हे नदीमध्ये पण भरपूर बंधारे हे झालेले आहेत, तर ते भरून भरून शेवटच्या लोकांपर्यंत यायला भरपूर आला अवधी जाईल, म्हणजे सगळ्यांना पाणी पुरवठा होणार नाही. म्हणजे एकंदरीत सगळ्यांनाच का खूपच बिकट अवस्था.
फारच अवस्था बेकार.
आणि सध्या तरी अजून आणखी आता फक्त मार्च आहे, मार्च संपलाय, एप्रिल जाणार आहे, मे जाणार आहे, जून जाणार जाणार आहे, तीन महिन्यांचा कालावधी आहे.
आणि पुढच्या पावसाची काय गॅरंटी आहे?
आणि पुढच्या पावसाची गॅरंटी काय आणखी कोणाला माहित नाही की.
तो जूनमध्ये येईल का जुलैमध्ये येईल आणि धरणं भरायला ऑगस्ट उजळतो.
का जुलै.
म्हणजे कम्प्लिटली चार महिने जे आहेत ना ते एकदम भयानक परिस्थितीमध्ये जाणार आहेत महाराष्ट्रामध्ये, असं एकंदरीत आहे.
हम्म.
तर सध्या जे लोकसभेचं राजकारण आहे ना, ह्याच्यात पाण्याची एक जो अं, मुद्दा आहे ना तो खूप कळीचा मुद्दा बनणार आहे अं, राजकारण्यांसाठी पण.
पण माझा हा दुसरा तिसरा अनुभव आहे की बऱ्याच वेळा ह्या इलेक्शन आहेत ना, ह्या अशा दुष्काळातच येतात आणि तो इलेक्शनचा जो झगमगाट आहे किंवा जल्लोष आहे ना, ह्याच्यात हे दुष्काळ आहे ना किंवा जे काही गोष्टी आहेत त्या साईडला पडून जातात आणि राजकारणी बी थोडं खिशात हात घालतात, त्यामुळे लोकांना बी त्याचा थोडाफार फायदा होऊन जातो.
हम्म. <laughs> जगमध्ये हम्म. साईडला पडून. हम्म. आणि
आणि करमणूक भरपूर ह्या तीन चार महिन्यात असल्यामुळं लोकांचं काय थोडंफार दुष्काळाचा जो काय वेदना आहेत त्या थोड्याशा कमी होतात.
असं
लोकांना जेवण किंवा पा पाणी पार्ट्या, त्यानंतर बाकीचे सगळे जे काय ग्रामीण भागातल्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी लोक थोडेसे मजेत असतात.
हम्म. पार्ट्या पार्ट्या हम्म. नाही, हे ह्या गोष्ट एन्जॉय करतात. इलेक्शन तसं बघितलं तर सर्वसामान्य माणूस हा इलेक्शन आल्यानंतर एन्जॉयच करतो. पण अं, हा पण आता एक फ- फसतो.
हा, कारण त्याचं जाण्यासारखे काहीच नसतं आणि फसतो पुढच्या पाच वर्षासाठी.
आणि कसं आहे की तुम्हाला जर दुष्काळ असेल तर मग उत्पन्न जे आहे अं, घटतं. प्रत्येक अं, पर पर माणसाचं जे उत्पन्न आहे ते घटतं.
हम्म.
आता एक्झाम्पल जर घेतलं तर यंदा दुष्काळ आहे ना, तर मग ऊसाची जी टक्केवारी आहे ना ती पूर्ण नेक्स्ट इयरसाठी घटणार आहे.
हा.
जो ऊसाचा सीझन चालू होणार तो लेट लेट चालू होणार.
हम्म.
जे काही ठराविक लोकांना आहे, म्हणजे पुढचे पुढच्या वर्षी कारखाने जे आहेत ते फुल स्विंगनी चालणारच नाही. तीन महिने किंवा दो चार महिने जास्तीत जास्त चालते. चार महिने पण नाही, दोन किंवा तीन महिने जास्त चालते जास्तीत जास्त.
हम्म.
तर ओव्हरऑल बघितलं तर पुढच्या वर्षी थोडासा इम्पॅक्ट होणार आहे इकॉनॉमिकवरती थोडासा महाराष्ट्राच्या, असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही.
म्हणजे आता लोक पैशाची नाही पाण्याची चोरी करतील
हा, पाण्याची चोरी करते, करेक्ट.
आणि पाणी विकत मिळेल.
पाणी
टँकरने तर चालू झालंच असेल, म्हणजे काय काय लोक विकत स्वतःसाठी फक्त स्पेशल.
टँकरनी चालू झालंय विकत. हा, येस येस येस. नाही, आमचं आमचं पण चा होतं असंच की टँकर टँकरचा धंदा वाढेल.
म्हणजे आता टँकरचा धंदा वाढेल.
चाललंय माझा पण विचार की थोडासा टँकर चालू करायचे, म्हणजे स्वतःसाठी आणि काय कोणाला गरज असेल तर द्यायचं पण.
हा.
आमच्या एका विहिरीला आहे घरापाशी पाणी, तर आम्ही त्याच्यावरती आमचं बाग बागेचं प्लॅनिंग आहे
हा. हा.
चालवायचं. डाळिंबाची बाग दोन महिने आम्हाला सांभाळायची.
हा. नाही, थोडस या वर्षी जास्तच हे झालं ना दुष्काळ,
हम्म. मी मला कल्पना नव्हती एवढी की आता अं, इकत बी बिकत चालू, कारण की आम्ही पंजाबमध्ये ना आता हे तर अशी काही परिस्थितीच नाही आहे की दुष्काळ आहे.
एवढा बिकट चालू.
टेम्परेचर बघितलं तर वीस पंचवीस पर्यंत आहे. दुपारी झालं झालं तर सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत, अठ्ठावीस तर आणखी नाही गेलं. आणि पाण्याचं पण इथं अं, असं काही क्राय क्रायसिस नाही, प्रश्नच नाही आहे, म्हणजे समस्या नाही आहे.
अरे पाणी हा प्रश्नच नाहीये. पाणी उलटा हा त्रास असू शकतो काही.
हा, तर त्यामुळे आम्हाला एवढी बिकट नव्हती अं, कल्पना की असं एवढं आहे. पण रात्री मला फोन झाला घरी, म्हणजे चर्चा केली त्याच्यावरती, मग मला थोडी अं, कल्पना आली की बाबा सिच्युएशन जी आहे ती आणखी बिकट होणार आहे पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये.
हम्म. हम्म. काय परिस्थिती? म्हणजे मग काय उन्हाळ्यात सुट्टीला जायचं प्लॅनिंग आहे की नाही?
जायचं प्लॅनिंग कॅन्सलच करावं लागेल असं वाटतंय.
हम्म. टफ तर आहेच.
तर आहेच. आणि एकंदरीत इथल्या इथल्या अंदाजानुसार गेल्या वर्षीचा मोसम आणि ह्या मोसममध्ये बघितलं तर अं, पाऊस जो आहे तो लेट चालू होईल असं वाटतं, कारण की थंडी अजून पण इत- म्हणावं अशी उष्णता चालू झाली नाही म्हणजे तो मोसम जो हम्म.
हम्म. सध्या जामखेड जामखेडमध्ये काय कुणाची हवा आहे, म्हणजे काय वाटतंय? काय लोक लोक काय म्हणतायत?
जामखेड, लोक जामखेडमध्ये आहे ते राम शिंदेच थोडंसं वर्चस्व आहे आणि भाजपचा जो एकंदरीत हे आहे त्याच्यामुळे
हम्म.
आहे. आणि
राम शिंदे निवडून येण्याची शक्यता आहे.
राम शिंदे येतील निवडून अं, विधानसभेला त्यांना असं वाटतंय एकंदरीत.
हम्म.
पण काय असतं, आणखी एक टाइम आहे तर अं, कधी कोण कोणाला सपोर्ट करत, हे राजकारण आहे.
हम्म. हम्म.
<laughs> बऱ्या बऱ्याचदा वेळेस अं, जवळपास ऐंशी पर ऐंशी टक्केपर्यंत काही कोणाला अंदाजच नसतो. जोपर्यंत रिझल्ट येत नाही तोपर्यंत अं, हे होत नाही, म्हणजे शाश्वती कोण देऊ शकत नाही की कोण येईल. त्याची तर अशी टक्कर आहे, काटेकी टक्कर म्हणतो ना आपण.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे सहज कोणाला नाहीये.
हम्म. आणि ओव्हरऑल जर बघितलं ना हे विधान ह्याचं लोकसभेचं तर अं, उद्धव ठाकरे साहेबांना आहे थोडासा सॉफ्ट कॉर्नर पण.